दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहर तसेच ग्रामीण भागात नागरिकांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागतंय. त्यातच Nashik च्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात भीषण पाणी टंचाई असून हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर संतापलेल्या महिलांनी श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली हंडा मोर्चा काढलाय. यावेळी महिलांच्या एका हातात हंडा तर दुसऱ्या हातात दांडा पाहायला मिळालाय. ठेकेदाराने केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे तीन फुटाचे माप घेऊन महिलांनी अर्धवट असलेली पाईपलाईन उद्ध्वस्त करत नवीन पाईपलाईन टाकून देण्याचे लेखी पंचनामे करून घेतले. तसेच योजना पूर्ण होऊनही अद्याप टाकीचे काम पूर्ण झालेले नाही. यामुळे अपूर्ण कामे पूर्ण करून घेण्यासाठी श्रमजीवी संघटनेने अभियंता, उपअभियंता व ठेकेदार यांना धारेवर धरत लेखी पंचनामे करून घेतले. दरम्यान हंडाभर पाण्यासाठी देखील गावातील नागरिकांना वनवन भटकावं लागत असल्याने नागरिक संताप व्यक्त करताय. अपूर्ण कामाची पाहणी करून लेखी पंचनामे करून अर्धवट कामे उद्ध्वस्त करत संबंधित अभियंता, ठेकेदार, ग्रामसेवक यांच्यावर रीतसर व दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.